Gappa Ajobanshi. पुढची गोष्ट आहे शिदोरी संस्कारांची. आजोबा, तुम्ही सांगितलेली संत विनोबांची गोष्ट आम्हाला फार आवडली, प्रणिता म्हणाली. आजोबा, दुसरी एक गोष्ट सांगणार होता ना तुम्ही, मुग्धा म्हणाली. आजोबा म्हणाले, सांगतो. मला सांगा, मुलांवर संस्कार कोण करतं? सुप्रिया म्हणाली, आई. बरोबर, पण काही वेळा योग्य संस्कार झाले नाही तर मुले बिघडण्याची शक्यता असते. एक शाळेत जाणारा मुलगा होता, असेल साधारण दहा बारा वर्षांचा. त्याला एकदा रस्त्यात एक दहा रुपयांची नोट सापडली. त्याने ती नोट आईजवळ दिली. तिने ती नोट ठेवून घेतली. काही दिवसांनी त्या मुलाने आपल्या वर्गातील एका मुलाच्या कंपासपेटीत पाच रुपयांची नोट पाहिली. ती चोरण्याचा त्याला मोह झाला. त्याने ती नोट चोरली आणि आईजवळ आणून दिली. आईने चौकशी न करता ती नोट ठेवून घेतली. त्याने पुन्हा शाळेत एका मुलाचे पैसे चोरले. आईने तेही ठेवून घेतले. मग हळूहळू त्याने लहान मोठ्या चोऱ्या करायला सुरुवात केली. त्याने चोरी करावी आणि आईने पैसे ठेवून घ्यावे. तिने त्याला त्या मार्गापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला नाही. एकदा तो चोरी करताना पकडला गेला. त्याला कोर्टात उभे करण्यात आले. त्यावेळी न्यायाधीश त्याला म्हणाले, तू एखादा चांगला उद्योग न करता चोरी का करतोस? तू सतत असाच उद्योग सुरू ठेवलास तर पुढे तुझ्या मुलांवर काय संस्कार होतील? त्यांनीही हाच मार्ग स्वीकारावा का? संस्कार हा शब्द ऐकताच त्या मुलाच्या मनात विचार आला, नाही, असा संस्कार मी होऊ देणार नाही. साहेब, मी गुन्हा केला आहे. मी शिक्षा भोगायला तयार आहे. गेली कित्येक वर्ष मी हाच व्यवसाय करतो आहे, पण शिक्षेपूर्वी मला माझ्या आईला एकदा भेटायचं आहे, तो म्हणाला. त्याला परवानगी देण्यात आली. आईजवळ येताच त्याने आई म्हणून तिच्या कानाचा चावा घेतला. ती जोरात किंचाळली. साहेब, माझ्या आईने वेळीच माझा कान पिळला असता तर माझा हा अधःपात थांबला असता, तो म्हणाला. आजोबा, गोष्ट आवडली, मुग्धा म्हणाली. तुम्ही श्यामची आई पुस्तक वाचलं आहे का? आजोबांनी विचारले. प्रणिता म्हणाली, नाही. श्यामच्या आईने लहानपणापासूनच श्यामवर चांगले संस्कार केले होते. आम्हाला सांगा ना श्यामची गोष्ट, सुप्रिया म्हणाली. आजोबा म्हणाले, सांगतो सांगतो, श्यामच्याच भाषेत तुम्हाला मी गोष्ट सांगतो. श्याम म्हणतो, आमच्या आईने आमच्यावर चांगले संस्कार केले होते. माझी मुलं खूप मोठी होऊ दे अशी ती रोज देवाकडे प्रार्थना करायची.
ती मला म्हणायची, श्याम शिकून मोठा हो, गुणी बन. मला पुस्तके वाचण्याचा छंद होता. एकदा मला एक पुस्तक विकत घ्यायचे होते, पण जवळ पैसेच नव्हते. त्यावेळी माझ्या वडिलांचे एक मित्र आमच्या घरी आले होते. त्यांच्या कोटाच्या खिशातून मी पाच रुपयांची एक नोट चोरली व पुस्तक विकत आणले. पण एक नोट कमी झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. श्याम, तू घेतलीस का नोट? वडिलांनी मला विचारले. नाही, मी उत्तर दिले. त्यांनी पुन्हा मला विचारले. मी पुन्हा तेच उत्तर दिले. आई म्हणाली, अहो तो कशाला घेईल पैसे, आणि घेतले असते तर त्याने कबूल केलं असतं. माझा श्याम कधी चोरी करणार नाही आणि खोटं तर मुळीच बोलणार नाही. केवढा तिचा आत्मविश्वास. पण मी तिचा विश्वासघात केला होता. तिच्या विश्वासाला तडा दिला होता. चोरी करू नये, खोटं बोलू नये ही पुस्तकातली शिकवण विसरलो होतो. मी रडत म्हणालो, आई, मी नोट चोरली, चुकलं माझं, मला शिक्षा कर. तिने मला जवळ घेतले आणि म्हणाली, मला खात्री होती माझा श्याम कधी खोटं बोलणार नाही. श्याम, पुन्हा असं करू नकोस. एक वेळ तू मोठा नाही झालास तरी चालेल, पण गुणी बन. देवा, श्यामला क्षमा कर. मुलींनो, अशी आई असताना मुलं गुणी निघणारच नाही का? आजोबा म्हणाले. हो, तिघी एका सुरात म्हणाल्या.